नमस्कार मित्रांनो. स्लॉग ओव्हर्स हा एक खूप ज्याला गोंधळात टाकणारा कालखंड असतो क्रिकेटमध्ये. या स्लॉग ओव्हर्समध्ये सामना जिंकण्याची किंवा हरण्याची सगळ्यात जास्त संधी, शक्यता हे या स्लॉग ओव्हर्समध्ये काय होतं त्याच्यावर होतं. कधी कधी 8च्या रन रेटनी बॅटिंग करणारा संघ अचानक ढेपाळू शकतो आणि 50 ओव्हरचा विचार करायचा तर 5च्या रन रेटवर येऊ शकतो त्या किंवा ऑलआउट होऊ शकतो. किंवा 4चा रन रेट असणारा संघ स्लॉग ओव्हर्समध्ये शेवटच्या 10 ओव्हरमध्ये 100 रन काढून तो रन रेट 6वर नेऊ शकतो. हे क्रिकेटमध्ये होतं आणि त्यामुळे क्रिकेटच्या मैदानात स्लॉग ओव्हर्समध्ये कोणता संघ अधिक हिमतीने खेळतो त्यावर अवलंबून असतं. T20ला स्लॉग ओव्हर्स कुठल्या आणि सुरुवातीच्या ओव्हर कुठल्या आहे ओळखणं जरी फरक म्हणजे अवघड असलं तरी साधारणतः शेवटच्या 3-4 ओव्हरमध्ये वेगवेगळ्या टीम अगदी 20चा रन रेटही किंवा 15 ते 20चा रन रेटही चेस करू शकतात. महाराष्ट्रातल्या निवडणुकांपूर्वीच्या स्लॉग ओव्हर्स सुरू झालेल्या आहेत. आज हे सांगण्याचं कारण म्हणजे आज इंडिया टुडेचं कॉन्क्लेव्ह होतं, त्याला काही 2-3 तास उपस्थित राहिलो होतो. पृथ्वीराज चव्हाण, आदित्य ठाकरे संघाचे सुनील आंबेकर अशा काही लोकांची भाषणं प्रत्यक्षात ऐकली. त्यानंतर सुप्रिया सुळेंचं भाषण टीव्हीवर बघितलं. आणखीन म्हणजे अजितदादांचं भाषण झालं. उद्या देवेंद्र फडणवीस आहेत, मुख्यमंत्री पण आज येऊन गेले. काही बॉलिवूडचे कलाकार आज उद्या येणार आहेत. पण सगळ्यांच्या चर्चेचा विषय होता महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये काय होणार. आणि प्रत्येकजण म्हणजे ही उत्तरं मिळवायला प्रत्येकजण या चर्चासत्र ऐकायला आला होता. प्रामाणिकपणे सांगायचं तर विचारले गेलेले प्रश्न चांगले होते, असं काही त्याच्यामध्ये मॅच फिक्सिंग वाटत नव्हतं. पण उत्तरं मात्र सगळ्याच राजकीय नेत्यांनी मॅच फिक्सिंगसारखी उत्तरं दिली, कारण स्वतःचं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं पाहावं वाकून अशा प्रकारची वृत्ती त्याच्यातनं डोकावताना दिसली. पृथ्वीराज चव्हाण असतील, त्यांनाही प्रश्न विचारले गेले की महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबद्दल, मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराबद्दल.
आदित्य ठाकरेंना प्रश्न विचारले गेले त्यांच्या पक्षाच्या कमी असलेल्या स्ट्राईक रेटबद्दल, एकनाथ शिंदेबद्दल, भविष्यात मुंबईशी संबंधित प्रकल्पांबद्दल, म्हणजे मेट्रोची कारशेड असेल किंवा मग धारावीचा पुनर्विकास असेल, या सगळ्या विषयांवर विचारलं गेलं. सुप्रिया सुळेंना विचारलं गेलं नसलं तरी सगळ्यांच्या लोकात तेच होतं की जनतेच्या मनातली मुख्यमंत्री अशी सध्या ज्यांची चर्चा आहे की शरद पवारांनी 2019च्या निवडणुकांमध्ये जो काही करिश्मा दाखवला, निवडणुकांमध्ये नाही निवडणुकांनंतर, तसा प्रकारचा करिश्मा ते आत्ता दाखवणार का? आपल्या मुलीला मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी जे काही करता येणार ते करणार. म्हणजे दोन्ही अंगाने चर्चा होती की ही बहुधा शरद पवारांची शेवटची निवडणूक आहे, कारण पुढची निवडणूक महाराष्ट्रात होईल तेव्हा त्यांचं वय 89 वर्ष असेल आणि ते वन नेशन वन इलेक्शन वगैरे काही झालं तर आणखी माहिती नाही, पण बहुधा 29ला ही निवडणूक होईलच. आणि त्यामुळे शरद पवारांना आपल्या 60 वर्षाच्या राजकीय करिअरची सांगता करताना एक आपल्या विचारधारेला, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेला पुढे नेऊन रिटायर व्हायचं, मॅच संपवायची का येणं केनं प्रकारांनं आपल्या मुलीला मुख्यमंत्रीपदी बसवण्यासाठी या निवडणुकांची रणनीती करायची. अर्थात गमतीचा मुद्दा हा की कोणीही याबाबत वक्तव्य करायला तयार नव्हतं. नेमकं त्यांच्या मनात काय चाललंय ते सांगायला तयार नव्हतं. आपण त्यांच्या उत्तरातनं अंदाज बांधायचा आणि मग त्याच्यातनं परमिटेशन कॉम्बिनेशन डिडक्शन करून सध्याचं चित्र कुठे आहे ते शोधायचं. अर्थात विरोधी पक्षाच्या सगळ्या लोकांच्या बोलण्यातनं जबरदस्त आत्मविश्वास जाणवत होता. मी तर काही लोकांकडनं ऐकलं की त्यांनी भाजपाला अवघ्या 35 जागा, 35, 40, 50, 50 जागा भाजपाला मिळाल्या तर खूप मिळाल्या, अशा आत्मविश्वास, म्हणजे मी त्याला अति आत्मविश्वास नाही म्हणणार, हा आत्मविश्वास आहे त्यांना. म्हणजे किंबहुना एकनाथ शिंदेंना, शिवसेनेला भाजपपेक्षा जास्त जागा मिळतील या आत्मविश्वासात ते बॅटिंगला उतरलेले आहेत. पण दुसरीकडे आपल्या आघाडीचं काय? कारण जेवढा भाजपा कमकुवत होतो किंवा जेवढी महायुती कमकुवत होते तेवढी आपली जिंकण्याची शक्यता वाढते आणि मग आपली जिंकण्याची शक्यता वाढली की मग सत्तेचा नेमका कोणता वाटा आपल्याला मिळवायचा. आणि मग सांगताना तर सगळेजण सांगतात की आम्हाला काही मुख्यमंत्री पदावर अजिबात इच्छा नाही आहे, आम्हाला काही हे जे महायुतीचं काय भ्रष्ट आणि अकार्यक्षम, गद्दार, मिंदे बिंदे काय जे आहे ते ते सरकार घालवण्यात आम्हाला इंटरेस्ट आहे, ती महाराष्ट्राच्या जनतेला ते इंटरेस्ट आहे आणि म्हणून आम्ही त्याच्यासाठी येतोय. मुख्यमंत्रीपद किंवा किती मंत्रिपदं किंवा काय ह्या सगळ्या शेवटच्या गोष्टी, पण ते तसं नाही आहे, तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. अशा परिस्थितीत स्लॉग ओव्हर सुरू होत आहेत. अमित शाह काल आणि आज महाराष्ट्रामध्ये होते. अमित शहांच्या पाहणी दौऱ्यांमुळे, कारण अमित शहांचा दौरा महत्त्वाचा आहे, कारण जरी महाराष्ट्रातलं सगळं ठरवण्याचे अधिकार देवेंद्र फडणवीसांना दिले असले भाजपाचं, तरी शेवटी भाजपा या निवडणुकांमध्ये दोन पक्षांसोबत लढत आहे आणि आणखीन बाकीचे किती पक्ष आहेत की जे या ना त्या आघाडीत प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभागी असणार आहेत. आपण ही MIMची रॅली बघितली मुंबईत आलेली, आज असदुद्दीन ओवैसीची पत्रकार परिषद झाली, तिकडे प्रकाश आंबेडकरांचं काहीतरी वेगळं चालूच आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं आणखीन काहीतरी चालू आहे, मनोज जरांगेंनी उपोषण सोडलं, गणेश हाकेंनी उपोषण सोडलं, जे त्यांचं चालू आहे. राज ठाकरे काय करणार माहिती नाही, 288 जागा लढतील की नाही माहिती नाही, पण त्यांच्यासाठीही ही निवडणूक करो या मरो अशा परिस्थितीची आहे, कारण लोकसभेत त्यांनी खेळलेला जुगार फसला, पुन्हा एकदा फसला मी म्हणेन. आणि आता त्यामुळे या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष महायुतीच्या सोबत जायचं का एक वेगळीच भूमिका घ्यायची. लोकसभेला मनसेने न लढण्याचा निर्णय घेतला होता, त्यामुळे काही नुकसान तर काही झालं नाही, पण विधानसभा तर तुम्ही असं म्हणू शकत नाही की आम्ही लढणार नाही. आणि हे सगळं होत असताना वेळ जेमतेम 2 ते 3 आठवड्याचा उरलेला आहे असं म्हणतात, खरं खोटं माहिती नाही. 11 ऑक्टोबरला निवडणुका जाहीर होतील. आता हे निवडणूक आयोगाच्या मनात काय आहे हे सगळ्या लोकांना कसं कळतं माहिती नाही, पण सगळ्या लोकांची चर्चा आहे. बहुधा ते उलटं गणित मांडतात की किती तारखेला विधानसभा अस्तित्वात येणं आवश्यक आहे, मग त्याच्या वजा 45 दिवस, मग किती टप्प्यात निवडणूक करायची, या सगळ्या शक्यता बघून ते. पण 11 ऑक्टोबर अगदी उशिरात उशिरा 11 ऑक्टोबर, कदाचित लवकर करायची झाली तर 7 ऑक्टोबर, 8 ऑक्टोबर. पण नवरात्रीचे बरेच दिवस, सुरुवातीचे काही दिवस तरी आचारसंहिता लागणार नाहीत, कारण सगळी उद्घाटनं जी पितृपक्षासाठी थांबलेली आहेत त्याची उद्घाटनं, नारळ फोडणं, नारळ वाढवणं, भूमिपूजन या अनेक गोष्टी नवरात्रीत केल्या जातील. आणि या परिस्थितीमध्ये, या स्लॉग ओव्हर्समध्ये कोण जास्त हिकमतीने बॅटिंग करेल ही भाजपाला विशेष संधी अशासाठी वाटते, कारण अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचा राजकीय फायदा महायुतीला आणि त्याच्यातही भाजपाला मिळू शकतो, पण तो फायदा घेण्याची तुमची दानत आहे का?
तो फायदा तुम्ही लोकांच्यात नॅरेटिव्ह सेट करून, आणि जर नॅरेटिव्ह सेट करायचा तर फक्त एका घटनेवर थांबून उपयोग नाही. म्हणजे मी असं नाही म्हणत की एक एन्काउंटर झाला असे अचानक चार कैदी पिस्तूल हे करण्याचा प्रयत्न करतील किंवा चार एन्काउंटर होतील, पण ज्याला बुलडोजर सरकार, ज्याला कडक म्हणजे काय म्हणतात सक्षम सरकार, अशी सरकारची प्रतिमा निर्माण करण्यासाठी चार गोष्टी केल्या जाऊ शकतात. त्या कशा करायच्या हे सरकारवर अवलंबून आहे, पण त्याचा फायदा होऊ शकेल. दुसरी गोष्ट, तुलनेने भाजपा आणि शिवसेना आणि काँग्रेसमधलं, सॉरी, भाजपा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधलं जागा वाटप तितकं अवघड नाही आहे. त्याच्यापेक्षा महाविकास आघाडीत ते जास्त अवघड आहे. पण एरवी जो भाजपाचा अनुभव असतो की अशा वेळेला निवडणुका असतात आणि भाजपा सर्वे करतं आणि सर्वेमध्ये लक्षात आलं की इतक्या उमेदवारांच्या विरोधात स्थानिक मतदारसंघात वातावरण आहे, तर भाजपा अनेकदा निष्ठुरपणे त्यांची तिकीटं कापतं. महाराष्ट्रात तिकीटं कापताना विचार करावा लागेल, कारण पर्यायच पर्याय तिकीट कापलेल्या प्रत्येक आमदाराला, आणि हे फक्त भाजपाच्या नाही, हे सगळ्या पक्षाच्या आमदारांना आहे की तिकीट कापलं की दुसऱ्या पक्षात आणि तिकीट दिलं तर त्याचा पक्षातला प्रतिस्पर्धी किंवा त्याचा सहकारी दुसऱ्या पक्षात. आणि अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या केलेल्या कामावर मतं मिळवायची आहेत का तुम्हाला तुमच्याविषयी म्हणजे तुमच्या सिटिंग आमदाराविषयी असलेल्या नाराजीचा फायदा घेऊन मतं मिळवायचे आहेत, हे ओळखायचं आहे. पण गेल्या 2 दिवसात भाजपा अचानक म्हणजे एखादी ओव्हर म्हणजे एकदम कळत नसतं की एखादी टीम 3च आऊट झालेले असतात, 2च आऊट झालेले असतात, तरी अशी रडत रडत बॅटिंग करत असते. 3.5चा रन रेट, 4चा रन रेट, अरे वाटतं की काय 300 स्कोर पाहिजे जिंकायचं असेल तर, आणि हे 180 190वरच अडकलेत आणि 40 ओव्हर होऊन गेलेले असतात आणि अचानक 1-2 ओव्हरमध्ये एकदम 20-20 रन निघतात आणि मग अचानक तुम्ही पण जी 230-40 रनची अपेक्षा करत असतात ते तुम्ही 320 रनची अपेक्षा करायला लागतात. कधी कधी 320 रन होतातही. पण भाजपा आता त्या स्टेजला आहे. इकडनं म्हणजे ज्याला इन्फ्लेक्शन पॉईंट म्हणतात, म्हणजे इकडनं ग्राफ वरती उचलायचा का जो वरती उचललेला गेलेला ग्राफ तो पुन्हा एकदा खालती आणायचा आणि सरळ रेषेत मार्गक्रमण करायचे हे भाजपला ठरवायचे. विरोधी पक्षांसाठी लोकसभेच्या नंतरचा जो मोमेंटम आहे, लोकसभेची लॉटरी लागली, विधानसभेची निवडणूक वेगळी आहे. विधानसभेला जसं म्हटलं आरक्षणाचा मुद्दा म्हणजे मराठा धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल, पण 400 जागा मिळाल्या तर आरक्षण रद्द करण्यात येईल वगैरे तो मुद्दा नाही आहे. जरांगेंच्या आणि आंदोलनातली हवा आता बऱ्यापैकी गेलेली आहे, म्हणजे आज नाही तर ते पुन्हा एकदा उपोषण मागे घ्यावं लागलं नसतं.
शेतकऱ्यांची नाराजी आहे, त्यांना खुश करण्याचे प्रयत्न केले गेलेले आहेत. कांदा असेल, सोयाबीन असेल, डाळी असेल, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पैसे भरपूर लोकांच्या खात्यांमध्ये गेलेले आहेत. लाडकी बहीण, लाडका भाऊ, मेट्रोचं शुभारंभ होणारे, एन्काउंटर झालेले, म्हणजे जे करण्यासारखं आहे त्या बऱ्याचशा गोष्टी केल्या जात आहेत, करणार आहेत. आता खरी कसोटी आहे तिकीट वाटप आणि एकत्रित प्रचार आणि नॅरेटिव्ह काय ठेवायचा, का नॅरेटिव्ह ठेवायचाच नाही, कारण नॅरेटिव्ह ठेवला तर काउंटर नॅरेटिव्ह पण स्ट्रॉंग होतो, पण नॅरेटिव्ह ठेवलाच नाही. 2019ला जसं निवडणूक उरकण्याचा प्रयत्न केला गेला होता तशा प्रकारे निवडणूक उरकून टाकायची ही भाजपाची कसोटी आहे. महाविकास आघाडी जसं म्हणलं, त्यांना जेवढं भाजपा कमकुवत होतो तेवढं त्यांना एकत्र लढणं अवघड होतं. पण भाजपा आता मजबूत व्हायची चिन्ह दिसायला लागली, नुसती चिन्ह दिसायला लागली तरी त्यांना एकत्र येणं भाग पडतं. पण आता एकत्र आल्यावर रणनीती काय ठेवायची? लोकसभेला महाविकास आघाडीनेही मुस्लिम उमेदवार दिले नव्हते, पण विधानसभेला मात्र पुन्हा मुसलमानांची मतं हवी आहेत पण आम्हाला मुस्लिम उमेदवार द्यायचे नाही आहेत, अशा प्रकारचं धोरण राबवलं तर मुसलमान पुन्हा अशा प्रकारे अंधपणे मतदान करतील याची शक्यता नाही आहे. मुस्लिम बहुसंख्य जागा आहेत, तिथे बहुसंख्येत मुस्लिम, तिथल्या जागांचं वाटप कोणाला करायचं, त्याच्यात जर सपा आणि MIM सारखे पक्ष उतरले तर काय करायचं, या सगळ्याची आव्हानं महाविकास आघाडीसमोर आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीचे शिल्पकार सूत्रधार शरद पवार यांच्या मनात काय आहे हे कोणालाच माहिती नाही आहे. या दोन शक्यतांपैकी ते काही भाजपबरोबर येणार नाहीत, पण मुलीसाठी का स्वतःची काय म्हणतात पॅव्हेलियनकडे परत जाताना रिटायरमेंटची किंवा शेवटची निवडणूक महाराष्ट्राची लढत असताना एक स्वतःला वेगळ्या उंचीवर, म्हणजे एरवी माणूस पंतप्रधान होतो आणि मग स्टेट्समन वगैरे असं होऊन तो रिटायर होतो. शरद पवार तर काही आता पंतप्रधान होऊ शकत नाहीत, पण एक महाराष्ट्रातले सर्वोच्च नेते, स्टेट्समन वगैरे अशा प्रकारे काही करून निवृत्त होणार का? या सगळ्याची उत्तरं स्लॉग ओव्हर्समध्ये मिळणार आहेत. स्लॉग ओव्हर्स सुरू होत आहेत, त्यामुळे ते म्हणतात ना, अपनी कुर्सी की फीती बांध ले और उडान के लिए तयार रहिए. एवढंच आजच्या क्षणाला सांगता येतं. या व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.